Shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने भगवा सप्ताह पूर्ण महाराष्ट्रातल्या सर्व विधानसभेमध्ये राबवण्यात येत आहे. या भगवा सप्त्याच्या निमित्ताने उद्धव साहेबांचं असं म्हणणं आहे की लोकांपर्यंत आपली कामं, लोकांचं कसं त्याच्या मतदान म्हणजे लोकांचं काय त्याच्यातून हेतू आहे, लोकांची समस्या, तर नु नुकतंच इतक्या सगळीकडे पाऊस पडलेला आहे, लोकांच्या समस्या जाणून घेणं आणि पक्षाची एक बांधणी मजबूत करणं या उद्देशाने हा भगवा सप्ताह आहे.
प्रत्यक्षरित्या शिवसैनिकांच्या मतांवर ते जिंकून आलेत आणि म्हणून हा गड हा शिवसेनेचा आहे. आणि मी तालुका प्रमुख या नात्यानं ग्वाही देतो की महाविकास आघाडीमध्ये हे शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला उमेदवारी मिळेल आणि त्याचे उमेदवार म्हणून येत्या काळात पक्ष ज्यांना ठरवतील असे संभावित उमेदवार म्हणून आमचे विशाल भाऊ बरबटे, ज्यांना दोन वर्षापासून उद्धव साहेबांनी दिलेला शब्द ते त्याला आदेश म्हणून, त्यांची सूचना म्हणून हा शब्द पाळतात आहेत आणि गावागावात जाऊन जिथं जुने जाणते शिवसैनिक पदाधिकारी आहेत त्यांना भेटण्याचं काम, त्यांना जोडण्याचं काम खऱ्या अर्थानं विशालभाऊ बरबटे यांच्या नेतृत्वात मी तालुका प्रमुख म्हणून माझ्या तालुक्यात करतोय. माझे सर्व सहकारी, माझे सर्व पदाधिकारी आमच्यासोबत आहेत आणि त्या.
नहीं, हमारे यहाँ तो ये पद्धत है कि उद्धव साहब जिसको ठहराएंगे, अभी तो संभावित उम्मीदवार करके उनका नाम पहले से दिया हुआ है, तो वो विषय नहीं है। लेकिन आखिरी में जब उद्धव साहब जो निर्णय करेंगे वो फिर बरबटे जी रहे, तो हमारा तो साहब सब लोगों को दो साल से उनको ही बताया है कि तुमको लड़ना है करके, वो हिसाब से वो गांव-गांव जा रहे हैं और संगठन बांध रहे हैं। हम लोग भी उप जिला प्रमुख करके उनके साथ है, हमारे बम्बई से आए संपर्क प्रमुख साथ में है।
ते स्वतः रोज स्वतः उद्योजक असल्यामुळे त्यांच्याकडे ऑलरेडी अडीच हजार लोक कामगार आहेत आणि त्यांना उद्योग कसा आणावा, कसं उद्योग चालवा याचा खूप मोठा अनुभव आहे. आणि सर्वप्रथम तर आम आमची हेच मागणी राहील, मी युवा सेनेच्या किंवा युवकांचं नेतृत्व करणारा म्हणून, की ह्या विधानसभेत त्यांनी सर्वप्रथम प्राधान्य त्याच्यावरच द्यावं. रोड, नाली, रस्ते पाच वर्ष थांबून द्या. ह्या विधानसभेचा युवक बेरोजगार आहे, अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये आहे. प्रत्येक एक महिन्यातून दोन तीन आत्महत्या होत आहे. ह्या बेरोजगार.